तर रणजित कासले तिकडे सेवेतून बडतर्फ झालेला आहे. सध्या रणजित कासले पोलिसांच्या ताब्यात आहे. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कासलेला बडतर्फ करण्यात आलाय. आताची महत्वाची अपडेट आहे, रणजित कासलेला सेवेतून बडतर्फ करण्यात आलेला आहे. रणजित का-, कासलेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा देखील ताब्यात आहे. दरम्यान बीडचे निलंबित पीएसआय अभिजित कासले यांनी आरोप केले, त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
कुणी आरोप केल्यानंतर त्याच्या खोलामध्ये जाऊन त्याची चौकशी केली जाईल. उद्याच्याला निलंबित करणारे किंवा अ, अशी जो व्यक्ती असतात त्यांच्या आरोपाला किती महत्त्व द्यायचं ह्याचाही कुठंतरी विचार जनतेने पण करावा, तुमच्यासारख्या मीडियाने पण करावा.